रात्रीचे 11:30 वाजले. आमचं मोठं पिल्लू झोपलेलं आहे. हे बघ. हे माऊ.
बाळा, आता झोपून घ्या. किती रात्र झाली ना, 12 वाजले. आता झोपून घ्यायचं. हं? मम्माला पण झोपू दे, तू पण झोपून घे. हं? हसायचं नसतं रात्रीचं, झोपायचं असतं. दादा कसं झोपलाय ना, तसं झोपून घ्यायचं, बघायचं नाही असं, हसायचं पण नाही. हं? चल झोपून घेऊ आता आपण. सगळे झोपले, आजी पप्पा सर्व झोपले आता. हं? मम्मी आणि तू जागा आहे फक्त. चलो. हं? झोपशील ना? त्रास नाही द्यायचा मम्माला. हं? चल बाय, चला झोप.
आपल्या बाळाला मोठं करण्यासाठी एका आईला कितीतरी रात्र जागत काढावे लागतं, आपली झोप विसरावी लागते, तेव्हा कुठे आपले बाळ मोठं होते. बाळासोबत मी जागी होतेच, पण बाळाचे पप्पासुद्धा जागेच होते त्या दिवशी. कधी कधी तर पिल्लू माझं 1-1 वाजेपर्यंतसुद्धा जागा राहतो, नंतर झोपतो आणि परत 1-1 तासाला उठतो सारखाच.
झोपून घे बरं
बघा कसं बघतोय एकदम. रात्र झाली ना त्याचे डोळे एकदम मोठे मोठे होऊन जातात, सारखा बघत असतो.
हा, झोप आली ना तुला?
किती वेळ त्याला मी झोका देत झोपी लावत राहिले, तेव्हा कुठे त्याला जरा झोप आली. मग त्याच्यानंतर आम्ही झोपलो.
जाय मग झोप.
12 तरी वाजूनच गेले असतील. थंडी तर एवढी पडली आहे बाहेर. मम्मीने माझा शेक केला होता त्याच्यासाठी कोळशांचा, कारण तो सारखा रात्रभर सू करत असतो. मग शेक केल्यानं झोळी पण ओली होत नाही, वाळून जाती ओली झाली का, मग बाळाला शांत झोप लागते.
त्याची काय अजून झोपेची तयारी नाही. म्हणून तो कशी बरं झोपत नाही तो.